नमस्कार सातारकर, माझं नाव आहे पुष्कराज सपकाळ आणि आज आपण इथे आलेलो आहोत करंजन कमानीच्या शेजारी लाटकर पेढेवाले यांच्याकडे. सो आज आपण यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारणार आहोत. सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव स्वानंद राजेंद्र लाटकर आहे.
महाराष्ट्र राज्यात आपल्या सातारा जिल्ह्याची खास ओळख आहे ती म्हणजे सातारचे कंदी पेढे आणि त्यामध्ये तर लाटकरांचं नाव आग्रहाने घेतलं जातं.
बरोबर.
तर याची थोडीशी पार्श्वभूमी तुम्ही आम्हाला समजून सांगू शकाल का सर?
आमचे पंजोबा माननीय बाबुराव लाटकर हे निपाणीपेक्षा आम्ही राहिलो होतो. आम्ही मुळगाव निपाणी जिथं खडकलाट म्हणून गाव आहे आमचं. तेव्हा प्रतापसिंह महाराजांनी त्यांना इकडे व्यापारासाठी इकडे साताऱ्यात आणलं. मग इथं कंदीपेढ्याचा उगम झाला, कंदीपेढे बनवायला सुरुवात झाली आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यात झाले. फक्त उच्च प्रतीचा दूध चांगल्या प्रतीचं, त्याला मावा चांगल्या प्रतीचा, योग्य साखर, योग्य वेलची, जायफळ या पद्धतीने पेढा करण्यात आला. आणि पूर्वी कसं सगळ्या आपल्या ह्याच्या बट्ट्या लाकडाच्या बट्ट्या होत्या, तेव्हा पेढा खरपूस व्हायचा. आम्ही अजून सुद्धा त्या पद्धतीने पेढे बनवतो.
म्हणजे ही जी ऑथेंटिसिटी आहे, ओरिजिनॅलिटी आहे, जे तुम्ही तुमच्या बॉक्सवर लिहिलंय 1920 पासून आमचा हा पेढा आम्ही विकतोय, त्याची पाककला जी रेसिपी आहे ती तुम्ही अजून आहे अशी ओरिजिनल जपलेली आहे का सर?
बरोबर आहे. 1920 साली. बरोबर आहे. हो, आहे तशीच वापरतोय आम्ही. त्यामुळे आम्ही कुठलेही करताना आम्ही नायट्रोजन पॅकिंग मध्ये कधी पेढे दिलेले नाहीये. पेढ्याची लास्टिंग आमची जी ओरिजिनल 4 दिवसात चालते, 4 ते मॅक्झिमम 5 दिवस, त्याच्यावरती चालत नाही. त्यामुळे कुठं प्रिझर्वेटिव्ह घालणं किंवा काय घालणं हे आम्हाला जमलं नाही आणि आम्ही ते करत पण नाही.
आता सातारा कंदी पेढे म्हणलं की सगळीकडे लाटकरांचं नाव येत आहे, मोदींचं नाव येत आहे.
बरोबर आहे.
बरेचसे साताऱ्यात असे की सातारा कंदी पेढेच्या नावाखाली खूप बिझनेस चाललाय.
बरोबर.
तर तुम्ही तर खूप जुनी पिढी आहे, तर तुमचे एक जनरेशन किती आहे आणि तुम्ही हा जो व्यवसाय जो चालवताय साताऱ्यामध्ये तो कशा पद्धतीने चालवताय?
आता माझी जसं मला माझी फोर्थ जनरेशन या बिझनेस मधले. माझे पंजोबा होते, मग आजोबा आले, मग माझे वडील आणि आता मी. आता माझी चौथी जनरेशन आहे. त्या पद्धतीने आम्ही जो जसं पूर्वीप्रमाणे जे पद्धतीने चालत आलंय त्या पद्धतीने आम्ही चालवतोय. आता राहिला प्रश्न कंदी पेढ्याच्या ओरिजिनॅलिटीचा, लोकांना आता आम्ही तर फसवू शकत नाही, पण लोकांचा एक ट्रस्ट आमच्या इतके वर्ष झालं की कंदी पेढा घ्यायचा, लाटकरांचा घ्यायचा किंवा मोदींचा घ्यायचा, लोक डोळे दाखवून घेतात.
बरं बर.
पण बाहेर जे लोक आता ही पेढे घेत आहेत तर लोकांना माहित नाही कंदी पेढा ओरिजिनल काय आहे.
बर.
लोकांना फक्त बोर्ड दिसतो कंदी पेढा आहे घ्या, पण लोकांना ओरिजिनल कंदी पेढा कळत नाही. त्यामुळे लोकांना नाराज असे होतात की असं काय कंदी पेढा वेगळं मिळतो. पण तुम्ही जर योग्य ठिकाणी जर घेतला पेढा तर तुम्हाला ती चव कळणार आहे. तुम्ही कुठे असं वेगळ्या दुकान घेतला तुम्हाला ती चव कधीच कळणार नाही. आता हा बघा, आता बनला पेढा आहे. आता ह्याचं तुम्ही ग्लेझिंग बघू शकता. हे जे ग्लेझिंग आहे ते तूप आलेलं असते. ते खवाची भाजी जी पक्की होते आम्ही जे म्हणतो त्याचं ग्लेझिंग मध्ये तूप बाहेर पडत असते. त्या तुपामध्ये अजून टेस्ट जास्त वाढते, एक्स्ट्रा रुपये घालायची गरज नाही. ज्यांना जमत नाही त्यांना लोकांना ओळखून घ्यावं काय ते. पण बघा टेस्ट करून बघा. हा प्युअर कंदी पेढा आहे.
आता तुम्ही त्याला रोस्ट करा तोंडात पूर्णपणे.
असं टाळूला चिटकतंय काहीतरी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आणि अतिशय ज्याला तूप सुटल्यामुळे ते चिकटतंय.
म्हणजे पूर्ण तुपाचा फ्लेवर आणि रोस्टिंग म्हणा.
त्यातलं जे त्या खाव्यातलं जे तूप आहे ते बाहेर आलेलं आहे.
बर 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 बर. म्हणजे अशा पद्धतीने सातारा कंदी पेढा असतो. ज्यावेळेस तुम्ही खाता त्यावेळेस तो एक चिवट स्मेल पण येतोय आणि टाळूला पण चिटकतंय आणि असं तूप बाहेर येतंय.
त्या वेळाच
म्हणजे हा जो प्रकार आहे ना, हा ओरिजिनॅलिटीचा, ऑथेंटिसिटीचा प्रकार आहे. असं ओळखायचं की ओरिजिनल कंदी पेढा आहे हे आता सरांनी सांगितलेलं आहे. तर सातारा कंदी पेढ्यामध्ये पण खूप प्रकार आहेत, तर आपल्याकडे कोणकोणते प्रकार मिळतात त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती द्या.
बरोबर. आपल्या एक कंदी पेढा आहे का तो मेन, आणि दुसरा कंदी केशर असतो.
बर बर बर.
कंदी केशर मी तुम्हाला दाखवत होता. आता हा कंदी केशर पेढा बघा, त्याला हे ओरिजिनल केशर लावलं जातं आणि प्युअर क्वालिटीचं केशर हे मिक्स पण केलं जातं आणि वरनं लावलं पण जातं. आता ह्याची चव तुम्ही घेऊन बघा.
दुसरा प्रकार सर सांगाल?
कंदी पेढा काय काय लोकांना कंदीला एक ऑप्शन केशर केलेलं असतं, काय काय लोकांना केशर कंदी पेढा लागतो. मग त्यासाठी आम्ही ते केशर ऍड करून केशरी पेढा चालू केलाय. कंदी हा पण पेढा कंदी देतो, फक्त ऍडिशनल केशर असतो. काय काय लोकांना कंदी आवडतो, लोकांना केशर कंदी आवडतो.
तर साताऱ्यात हे कंदी केशर पेढा जो तुम्ही म्हणताय त्याला कसा रिस्पॉन्स आहे?
बरोबर. कंदी केशरला पण चांगला रिस्पॉन्स आहे. जसा कंदीला आहे तसा कंदी केशरला पण. जी बाहेरची लोक आहेत किंवा इथली त्यांना कंदी आवडतो, कोणाला केशर तर केशरी आवडतो. लोकांना वाटतं आम्हाला केशर ऍडिशन मध्ये पाहिजे.
बर.
ते पण देतो आम्ही.
नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव विकास धुमाळ.
तुम्ही इथले जुने कस्टमर आहात, तर इथला थोडासा अनुभव सांगू शकाल?
हा, जुनेच कस्टमर आहे. मी इथं <clears throat> मला ज्यावेळेस गेल्या वर्षी दुसरी कन्या झाली त्यावेळेस मी बर्फी वाटण्यासाठी इथून ती आईस बर्फी नेली होती.
बर बर
जवळजवळ मी 3, 3.5, 4 किलो नेली होती बर्फी आणि त्या आईस बर्फीचा मी पहिला पहिला कस्टमर असेल.
बर बर बर.
ती सर्वांना खूप आवडली ती बर्फी. म्हणजे इथून इथल्याशिवाय कुठं प्रोडक्ट, कुठलंच प्रोडक्ट नेत नाही बाहेर. कुठलं पेढे म्हणा, बर्फी म्हणा, कधीच कुठं नेली नाही. गावी वाटली इथलीच बर्फी नेली, कामावर वाटली इथलीच बर्फी नेली आणि तिच्या बर्थडेच्या वेळेस वाटली होती, वाढदिवसाच्या वेळेस, त्यावेळेस पण खूप बर्फी वाटली.
Thank you sir, खूप छान अनुभव यांनी शेअर केलाय लाटकर पेढेवाल्यांच्या दुकानामधला, की त्यांनी जी आईस बर्फी वाटली त्याचा अनुभव कसा वाटला तुमच्या?
त्याचा अनुभव असा खूप सुंदर आहे आणि ती बर्फी खाल्ल्यानंतर मला नाही म्हटलं तरी एक 8 ते 10 जणांनी माझ्याकडून असे म्हणजे मला मला सांगून इथून पावशेर पावशेर, अर्धा अर्धा किलो बर्फी घरी नेली.
Okay okay okay, thank you thank you.
तर आपण आज आपल्या कारखान्यात आलेलो आहोत की जिथे तुमचा हा पेढा बनतोय, त्याच्याबद्दल तुम्ही एक छोटीशी संकल्पना मांडा, कसं असतं, काय असतं?
बरोबर आहे, बरोबर. आता हा जो कुंदा आहे, ह्याला कुंदा म्हणतात. हा भट्टीवर खाली असं सुकवला जातो.
बर बर
सुकवून ठेवली जी वाफ आहे ती बाहेर यावी लागते. बाहेर आल्यानंतर त्याला आपण मळणीला घेतो. मळणी झाली, मळणीच्या बारीक बारीक पीसेस करून त्याची गोलाकार केला जातो. मळणी झाली त्याची रोज त्याला मळला व्यवस्थित तो एक जीवन चांगला पेढा तयार होतो.
बर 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 बर
त्याचा जो खमोपणा आहे, जी पॉलिश मध्ये जे तूप बाहेर यावं लागतं, ते बघा तूप बाहेर यायला लागले.
बर बर बर.
त्याला एकदम दाबून मळावं लागतं,
दाखवा जरा असं.
एकदम गोल क्वालिटीचा पेढा तयार होतो.
याला काय प्रोडक्ट वापरतात?
त्याला साखर, वेलची
तर हा जो काही आपण पेढा बनवलेला आहे याच्यात कोणकोणते इन्ग्रेडियंट्स यूज केलेले जातात?
आणि आपले मावा आहे, तो मावा बघताय एकदम पांढरा शुभ्र आहे. म्हशी दूध, प्युअर म्हशी दुधाचा मावा आहे हा. म्हशी दूध थोडं गायचं दूध लागतं आणि चांगला गोड एकदम ताजा मावा आहे, एकदम मौसूद, पकडून बघू शकता, एकदम मौसूद मावा आहे. आणि चांगला प्रतीचा मावा वापरला तर पेढा चांगला होतो.
बर बर
हलक्या प्रतीचा मावा वापरला तर पेढा चांगला होणार नाही. खवा लागतो आपल्याला, साखर लागते, वेलची लागते, जायफळ लागते.
बर.
व्यवस्थित मिश्रण करून मग तो घेतला जातो.
आत्ताच रिसेंटली आम्ही आणि मी माझ्या फॅमिली सोबत फोर व्हीलर मधून 11 मारुतीचं दर्शन केलं. तर 11 मारुतीचं दर्शन करून कराडवरून आम्ही तिकडे पेठवरून येत होतो त्या साईडला सातारमध्ये. तर जिकडे तिकडे भली मोठी दुकाने अशी पेढवाल्यांची आम्हाला दिसली की खूप XYZ भरपूर पेढवाले आहेत की आलिशान दुकाने, लांबच लांब दुकाने. काही काहींच्या तर तिथे अशी पण ऑफर होती की 1 किलोवर पावशेर पेढे फ्री. याच्याबद्दल तुम्ही काय कस्टमरला सांगू शकता, तुमच्या ग्राहकांबद्दल? हे एक्झॅक्टली काय चाललंय सध्या सातारा हायवेवर?
तर तुम्ही जर जाणकार, तुम्ही कस्टमर आहे, असं लाटकर किंवा मोदीने अशी कधी ऑफर लावली नाही की 1 किलो पावशेर पेढे अशी लावता येऊ शकत नाही. जी लोक ऑफर लावतात ते त्याला कस्टमर अटॅक करायचं, त्यांना काय ते आता काय किती बोलायला पाहिजे, मी सांगायला चुकीचं वाटतं. तो बोलला कधी पेढ्याला तर असं होत असतं की 1 किलो पावशेर कधी काय डिमांडची ऑफर नाही लागलेली, की सेल लागला एखादा सेल एवढं वेळ तेवढं घेऊन जावं.
बरोबर बरोबर.
लाटकरांना मोदीने कधी ऑफर लावली नाही आणि ते लावणार पण नाही. त्यांची प्युअर आहे, ते प्युअरच राहणार.
ते काय हायवेवर प्रवासी थांबतायत, ते लांबच्या लांब दुकाने बघतायत, आलिशान दुकाने बघतायत, कंदी पेढ्याची दुकानं बघतायत आणि ते खरेदीही करतायत. मग त्याबद्दल ग्राहकांनी हायवेवर काय खबरदारी घेतली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर मी ग्राहकांना सुचवणं फार चुकीचं ठरेल, पण काय आहे, ज्याची त्याची क्वालिटी वेगळी आहे, पण जी ओरिजिनल क्वालिटी तुम्हाला खायची असेल तर तुम्हाला साताऱ्यात 5 मिनिटं फक्त आतमध्ये यावं लागेल. आपली पोहे नाक्याला दुकान आहे, सायकल दुकानाचे दुकान आहे, गावात दुकान आहे आमची लाटकर मोदींची. तुम्ही पेढा खाऊन बघा, तुम्हाला आपोआप फरक जाणवल. आणि खरं काय खोटं काय, खरा कंदी पेढा कुठला आणि तुम्ही काय घेतलंय काय. लाटकर कधी मोदी ऑफर लावत नाहीत, तर ऑफरला बळी पडू नका. ही नंबर पण माझी कस्टमरचा विनंती.
म्हणजे तुमचं म्हणणं हे आहे की हायवे पासून अगदी छोटंसं अंतर आहे सातारा सिटीमध्ये, म्हणजे 5 मिनिटाचं अंतर.
5 मिनिटाचं अंतर आहे,
5 मिनिटाच्या अंतरासाठी तुम्ही आतमध्ये या, लाटकर मोदी यांच्याकडून पेढे खरेदी करा आणि घेऊन जावा. त्यांचं तुम्हाला फरक तुमच्या खाण्यातूनच तुम्हाला समजेल.
लगेच कळेल. त्याने तिथं पेढा खाऊन यावं, माझं म्हणणं हायवे पेढा खावा, एक 5 मिनिटं आत यावं, सातारा लाटकर किंवा मोदी कुठेही पेढा खाऊन बघा, परत त्या दुकानात जाऊन.
आज साताऱ्यातलेच नाही तर महाराष्ट्रातल्या पेढे उद्योगातलं अग्रगण्य नाव स्वानंद लाटकर हे इथले यशस्वी पेढ्यातले उद्योजक यांच्याशी वार्ता केली, मनमोकळेपणाने चर्चा केली. तर अशीच नवनवीन उद्योगाची माहिती आम्ही आपल्या समोर नवीन नवीन क्षेत्रातून घेऊन येत आहोत. नवीन पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सातारा जिल्हा याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल नोटिफिकेशन जे आहे ते ऑल करून बटन दाबा. सातारा जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील यशस्वी उद्योजक जे पेढे जगत आहे असे आपल्या सोबत स्वानंद लाटकर साहेब आहेत. त्यांनी बरीचशी माहिती, काही जो पेढा असतो ओरिजिनल पेढा काय असतो, उद्योग कसे चालतात याबद्दल परिपूर्ण माहिती दिली. सर, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार. तुम्ही आम्हाला एवढा अमूल्य वेळ दिल्याबद्दल सुद्धा आभार. सर, तुम्ही काय तुमच्या कस्टमरसाठी भावनिक आवाहन करू इच्छिता का?
माझी कस्टमरला एवढी नंबर पण विनंती आहे की कंदी पेढा ओळखा, तो 4-5 सेकंद.
Thank you.